Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात शहरातील सर्वात महत्त्वाचे अपडेट.
शहर हद्दीत असलेला लिंक रोडचा जगताप मळा आणि भांबरे मळा होणार प्रकाशमय, तर नागरिकांना घरापर्यंत जाण्यासाठी मिळणार रस्ता. ट्रान्सफॉर्मर बसविणे आणि पोल टाकण्यासह रस्ता मजबुतीकरण आणि डांबरीकरण कामाचे उद्घाटन. शहराच्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील शहराच्या शेवटच्या टोकाला असलेल्या लिंक रोड येथील अंधारलेले जगताप मळा आणि भांबरे मळा प्रकाशमय होणार असून नागरिकांना घरापर्यंत जाण्यासाठी रस्ता देखील मिळणार आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या दहा लाख रुपये निधीतून सदर भागासाठी शहरी लाईटचे ट्रान्सफॉर्मर बसविणे आणि पोल टाकण्यास मुख्यमंत्री निधीतून पन्नास लाख रुपयांचे रस्ता मजबुतीकरण आणि डांबरीकरण कामाचे उद्घाटन नगरसेवक अनिल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. रोहिणी बालटे, मीनाक्षी भामरे, अर्चना भामरे, प्राची भामरे, अलका भामरे, आशाबाई भामरे, अर्चना जगताप, सविता जगताप, लक्ष्मी बालटे, यमुना भामरे, गंगूबाई भामरे, शिवाजी भामरे, प्रमिला भामरे, सुमन जगताप, जया जगताप, अश्विनी जगताप, संगीता भामरे, माधुरी जगताप, रेखा भामरे, ओम जगताप, प्रशांत जगताप, पारुनाथ ढोकळे, आशिष शिंदे, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हा प्रमुख ओमकार शिंदे, राजू जगताप, हेमंत पोकळे, हेमंत बैरागी, जगदीश बैरागी, नन्नू भामरे, सागर भामरे, अशोक दातरंगे, मंगेश भामरे, भाऊ शिंदे, बाबा भामरे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या मळ्यामध्ये लाईटीचा पूर्वीपासून खूप प्रॉब्लेम होता आणि अनिल शिंदेमुळे तो प्रॉब्लेम सुटला. आमच्या मळ्यामध्ये डी पी बसवली, त्यांचे मनापासून आभार मानते.
आम्हाला लाईटीचा खूप पूर्वीपासून प्रॉब्लेम होता. रात्रीची बारा बारा घंटे कधी लाईट नसायची. आता शिंदे साहेबांनी एक हे केल्यामुळं त्यांचे आभार पण.
या ठिकाणी शहराची लाईट कंटिन्यू आमच्या समोर यायची आणि आम्हाला अठरा अठरा तास आमच्या लाईटी आमच्या इथं मळ्यातल्या एकाही माणसाकडे नसायची. शेजारी तिकडं ड्रीम सिटी म्हणा, इकडच्या नवीन नवीन ठिकाणी कंटिन्यू लाईट आणि आम्हाला अठरा अठरा तास लाईट नसायची. आम्ही आमच्या मोटरी चालू नसायची, घरात मुलांच्या अभ्यासाच्या अडचणी, खूप खूप अडचणी येत होत्या. पण शिंदे साहेबाच्या प्रयत्नातून आज हे फार मोठं काम या ठिकाणी झालं आहे. त्यासाठी आम्ही सर्व मळेकरांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद शिंदे साहेब.
जगताप मळा व भांबरे मळा यांचा लाईटचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता. तर वारंवार मग त्यांची या ठिकाणी मागणी होती की बुवा आम्हाला लाईट आणि रस्ता या दोन गोष्टी आम्हाला उपलब्ध करून द्याव्यात. परंतु काय असतं, थोडासा वेळ जातो, पैसे निधी त्याच्यावर वर्ग करण्यासाठी अनेक वेळा शासन दरबारी चकरा मारावं लागतात, त्यामुळं या कामाला विलंब झाला आहे. परंतु विलंब जरी झाला असला तरी आपला शहरातून लाईट आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. त्याची डी पी देखील या ठिकाणी आपण खासदार साहेब यांच्या निधीतून या ठिकाणी प्रयत्न करून त्यांना त्या ठे प-, कामासाठी पैसे उपलब्ध करून दिलेत. तसेच या रस्त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील मला प्रभागामध्ये पाच कोटी रुपये कामाची निधी मंजूर करून दिले. त्यापैकी हे पन्नास लाख रुपये त्याच्यातले या ठिकाणी रस्त्यासाठी देखील त्यांनी मला उपलब्ध करून दिले. खरं तर मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपण सगळेजण या ठिकाणी महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असेल, माझे बंधू वडीलधारी आहेत, सगळे या ठिकाणी जमलात आपण एवढ्या मोठ्या संख्येने. मी प्रथमतः आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सांगायला खूप काही, या ठिकाणी काम करत असताना अनेक अडचणी येत असतात. काही लोक फक्त आपल्याकडे मतं मागायला येतात, मतं मागण्यापुरतं या ठिकाणी ते येतात आणि जातात, परंतु खरी कामाची काय गरज आहे हे कुठंतरी आपण त्या त्या ठिकाणी त्या नागरिकांची गरज कुठं आहे हे आपण ओळखलं पाहिजे. त्या माध्यमातून मी काम करत असतो. मी, माझा मुलगा, दोन्ही मुलं माझे दिवसभर वार्डामध्ये फिरत असतात, त्यामुळं मी मा मी काय जास्त आपल्यापर्यंत पोचत नाही, तर माझ्या माध्यमातून ते दोघंजण या ठिकाणी काम करत असतात. काम करत असताना अनेक अडचणी येतात, परंतु कशी निधी आणली, काय निधी आणली हे आपल्याला सगळं माहीत नसतं. परंतु हे सगळे आता आचारसंहितेच्या आत उद्याच्या उद्या या ठिकाणी मला वर्क ऑर्डर मिळणार आहे रस्त्याची. एक एक वर्क ऑर्डर रस्त्याची मिळाली आपल्याला, बरोबर आहे ना मारुतराव? हां, आता दुसरी उद्या मला ती वर्क ऑर्डर मिळेल आणि त्यामुळं आचारसंहिता लागन त्याच्या अगोदर आज हे कार्यक्रम घेणं. खरं तर काम झाल्यावर मी सगळे कामं झाल्यानंतर लोकार्पण सोहळा करतो, कारण की काही लोक काय करतात, नारळ फोडतात, चला झालं काम केलं असं, त्याच्यात अनेक पुढं अडचणी येत असतात. त्यामुळं मी पुन्हा एकदा आपण सगळ्या भगिनी आणि मातानो बंधूंनो आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, मी आपलं मनापासून स्वागत करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.